नुकताच अयोध्येत राम मंदिराचं लोकार्पण झालं या लोकार्पण सोहळ्यास अनेक राजकीय पुढारी अभिनेते यांना बोलवण्यात आलं पण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या आदिवासी असल्यानंच त्यांना बोलवण्यात आलं नाही याबाबत महाराष्ट्रातील आदिवासी बांधव राष्ट्रपतींची भेट घेऊन खंत व्यक्त करणार आहेत अशी माहिती आदिवासी क्रांती सेनेचे अध्यक्ष अनिल भांगले यांनी दिली बावीस जानेवारी रोजी अयोध्येत रामलल्लाची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली या सोहळ्यास अनेकांना आमंत्रणं देण्यात आली होती अनेकांकडून हे आमंत्रण फेटाळण्यात आलं होतं मात्र राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निमंत्रण देण्यात आलं नाही त्याच्या निषेधार्थ प्रजासत्ताक दिने आदिवासी क्रांती सेनेचे से अध्यक्ष अनिल भांगले यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी हातात संविधानाच्या प्रती घेऊन मूक निगदर्शनं केली वाटतं की आदिवासी फक्त मूळ वनवासी आदिवासी नसल्याने मूळ आदिवासी आहे मग मूळ आदिवासींना बोलवायचं नाही असं ठरलं आहे का मग त्यांना आपलं बघा तिथे मध्य प्रदेशमध्ये उत्तर प्रदेशमधले जे राज्यपाल होते त्यांना त्यांनी बोलवलं आणि उच्च भारताच्या पदावर जी महिला आहे आदिवासी महिला आहे मूळ मूळ भारताची नागरिक महिला एवढ्या उच्च असेल त्यांना पंतप्रधानांनी बोलवलं नाही ही शोकांतिका आहे फिल्म इंडस्ट्रीचे फिल्म इंडस्ट्रीचे ॲक्टर्स आले तिथे बिझनेस वाले आले आणि हे कलाकार तिथे त्याच्यातली लोकं आली आणि आमची जी उच्च पदावर बसलेल्या मॅडमला विचारत नाही म्हणजे ही खपंती काय आमच्या आदिवासी समाजासाठी म्हणून आम्ही येत्या सर्व महाराष्ट्रातले आदिवासी बांधवांच्या सर्व मिटिंगे घेऊन आम्ही जे येता राजभवनवर या राष्ट्रपती भवनवर आम्ही तिथे निवेदन देणार जाणार आहेत आणि त्यांना आम्ही आमच्या आदिवासांचं काय आम्ही मूळ असून आम्हाला काय नाही आम्हाला आम्हाला न्याय मिळेल बाबासाहेबांनी जे आंबेडकर साहेब बाबासाहेबांनी भारतरत्न आंबेडकर साहेबांनी जे आम्हाला सुविधानामध्ये जे आरक्षण दिलं होतं त्यांच्या समंतरांनी महिलाही तसेच आरक्षण दिलेले आहेत मग त्यांना का तुम्ही बरोबर घेत नाही आणि चांगल्या गोष्टी जर घडतात मग त्या चांगल्या गोष्टीसाठी महिलांना का मागं ठेवता आणि त्या पदावर महिला आहे ना त्या महिलांना तुम्ही चांगला दर्जा दिला पाहिजे होता त्या की महिलांचा उपल्यांकन तुमच्या रामलल्लाच्या मंदिरात ते उद्घाटन त्या सोहळ्यात त्या पाहिजे होत्या त्या नाही दिसल्या आम्हाला याच्या मागं पण राष्ट्रपती भवनात पण त्या दिसल्या आहेत उद्घाटन करतात याचा आम्ही निश्चित जाहीर करतो म्हणून आदिवासी क्रांती सेना ही नेहमी आम्ही आमच्या आदिवासींच्या अन्यायाविरुद्ध आम्ही लढणार आणि त्यांच्या विरोधात आम्ही एल्गार पुकारणार त्यांचं आंदोलन करणार आम्ही मन मुख्यमंत्र्यांना पण आम्ही निवेदन देणार आहे राजभवनला देणार आहे राष्ट्रपतींना पण देणार आहे सगळ्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे आम्ही आमच्या मागण्या जर ह्या पूर्ण केल्या नाही आम्हाला पुढे आदिवासी यांचा हक्काचा जर संविधांमध्ये काही हक्क दिला नाही तर आम्ही येत्या महाराष्ट्रातली तीव्र आदिवासी समस्त आदिवासी आमची सगळे जेवढे संघटना असतील तेवढे एकत्र येऊन आम्ही आंदोलन छेडू मुंबईमध्ये जाऊ सगळे उपनगरात जाऊ जे आम्ही जा जे येणारे लोहमार्ग आहेत त्या मार्गानं आम्ही तिथे सर्वांनी आम्ही बोलून येत्या काळामध्ये आम्ही राजभवन ते इथे जाऊन आंदोलन तीव्र करू हे आमची व्यक्त निर्मिती